नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे या ब्रेकिंग न्यूजकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. जर आपण हा व्हिडिओ पाहिला नाही तर आपण एका मोठ्या लाभापासून वंचित राहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल करण्याच्या दृष्टिकोनातून, स्पष्टीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून पुढे घेतलेला आहे. तर चला पाहूया या संदर्भात महत्त्वाचे स्पष्टीकरण. अत्यंत महत्त्वाची बातमी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी ह्या लाभदायक सूचना, दिनांक 28 मार्च 2025. चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, निवृत्ती वेतनधारकांच्या साठी महत्वाची सूचना. काय आहे महत्वाच्या सूचना आल्या आहेत आणि सूचनाचा कशा प्रकारे फायदा होणार आहे, तसेच सूचनाचे पालन न केल्यास निवृत्तीधारकांचा कोणता तोटा होणार आहे, या संदर्भात या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. निवृत्ती वेतन धारकांना महत्त्वाच्या सूचना. अनेक निवृत्ती वेतनधारकांना बँकेत फॉर्म नंबर 16 वर स्वतःची सही करून ज्येष्ठ नागरिकत्व सवलतीचा दावा करणारे IT return भरत नाही, परंतु त्यांना जे कळत नाही ते म्हणजे IT 0 tax return न भरल्यामुळे एका मोठ्या सुविधेपासून वंचित होतात आणि त्यांना हे माहीत नसते. पेन्शनधारकांना त्यांना हे माहीत नसल्यामुळे माहिती करून देणे आवश्यक पाहिजे आणि माहिती पाहिजे, जेणेकरून ते या लाभापासून वंचित राहणार नाही. यासाठी म्हैसूरचे एक प्रसिद्ध वकील श्री NV Nagarajan वकील यांच्याकडून दिलेल्या या माहितीबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. पेन्शनधारकाचा अपघाती मृत्यू. मित्रांनो, बहुतेक निवृत्ती वेतनधारक रिटर्न भरण्यास कचरतात, परंतु येथे एक महत्त्वाची माहिती, पेन्शनधारकांच्या अपघाती मृत्यूच्या वेळी IT return भरल्याने पेन्शनधारकांच्या कुटुंबाला मोठा फायदा होतो. मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 166 नुसार 2013च्या दिवाणी अपील क्रमांक 9858 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल 2008च्या SPL bracket in क्रमांक 1056 वरून उद्भवलेल्या 31 ऑक्टोबर 2013च्या निकालाद्वारे अपघाती मृत्युमुखी पडलेल्या निवृत्ती वेतनधारकाच्या कुटुंबाला मागील 3 वर्षाचे सरासरी उत्पन्नाच्या 10 पट विमा संरक्षण मिळण्याचा हक्क आहे. जर त्यांना किंवा तिने मागील 3 वर्षाचा IT return भरलेला असेल. उदाहरणार्थ, पेन्शनधारकांचे मासिक पेन्शन 25,000 रुपये असल्यास त्यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपये होतात, पण त्यांच्या कुटुंबाला सरकारकडून 3 लाख रुपये, 3 लाख पट म्हणजेच 30 लाख रुपये विमा संरक्षण मिळते. ते केव्हा? तर पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्वरित मिळतात आणि IT returns व्यतिरिक्त इतर कोणताही पुरावा कोर्टामध्ये मान्य केला जाणार नाही. त्यामुळे पेन्शनधारकाने नियमित IT return भरणे आवश्यक आहे. पण पेन्शनधारक IT return सहसा भरत नाही आणि त्यांना नियमावली माहीत नसते. निवृत्ती वेतनधारकांचा अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या शोकग्रस्त कुटुंबाला मूळ वेतनाच्या 10 पट, वर्षाच्या 10 पट रक्कम त्यांना मिळत असते आणि हा महत्त्वाचा आर्थिक फायदा मदत करेल. या फायद्याची माहिती नसल्यामुळे IT return पेन्शनधारक सहसा भरत नाही आणि भरण्यास ते अयशस्वी झाल्यामुळे पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाचे मोठे नुकसान होते. म्हणून मित्रांनो, आपणास विनंती आहे की निवृत्ती वेतन धारकांनी IT return भरल्यास जेणेकरून आपल्या कुटुंबाचा मोठा फायदा होईल. आणि अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून Active Education YouTube चॅनलने व्हायरल केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.